नमस्कार. काल म्हणे एका आंदोलनामध्ये साहेब अनवाणी पायानी हुतात्मा स्मारकावर गेले आणि बरोबर टीव्ही मीडियाच्या कॅमेऱ्यानी साहेबाच्या अनवाणी पायाला शूट केलं आणि ते दाखवलं सुद्धा. अनवाणी पायाला पट्ट्या बांधलेल्या होत्या, म्हणजे जखम होऊ नये अथवा वेदना होत असतील म्हणून, आणि त्या पट्ट्याच्या सहित साहेब हुतात्मा स्मारकावर सरकारचा निषेध करण्यासाठी, जोडे मारो आंदोलन करण्यासाठी हजर होते. मला साहेबांच्या या वृद्धापकाळातीलही उत्साहाचं कौतुक आहे, म्हणजे खरोखरच कौतुक आहे. आणि त्याहूनही विशेष कौतुक मीडियाचं आहे, ज्यांनी साहेबाच्या पायावरची पट्टी दाखवली. मला तुम्हाला तो व्हिडिओ अंशतः दाखवायचा आहे, जरा बघून घ्या. यासोबत साहेब शाहू महाराज खासदार, छत्रपती खासदार, यांनी आडनाव छत्रपती करून घेतलंय म्हणून छत्रपती शाहू यांचा सोबतचा फोटो सुद्धा दाखवायचा आहे. यात साहेबांच्या पायात चप्पल आहे बरं का, नीट बघा.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
आणि या चपलेसोबत साहेब हुतात्मा स्मारकावर गेले आणि तिथे मग तेवढ्यापुरतं अभिवादनापुरतं त्यांनी ती पायावरची पट पट्टी दिसावी म्हणून म्हणत नाहीये मी, पण चप्पल काढून अभिवादन केलं आणि बरोबर मीडियावाल्यांना ती पायावरची पट्टी दिसली. एबीपी माझावर हे दृश्य लाईव्ह बघत असताना त्याच्या खाली एक कमेंट आली होती आणि त्या कमेंटवरच माझ्या व्हिडिओचा विषय मला सुचला. साहेबांच्या पायाला पट्टी असली तरी साहेब आमच्या डोळ्याला पट्टी नाही असा तो मेसेज होता, अशी ती कमेंट होती. आणि खरोखरच आहे, साहेबांच्या पायाला पट्टी बांधलेली असली तरीही सामान्य माणसाच्या डोळ्यावर पट्टी बांधलेली नाहीये हे तितकंच खरं. सामान्य माणूस गांधारीही बनलेला नाहीये आणि धृतराष्ट्रही बनलेला नाहीये, त्यामुळं एकाच पद्धतीने अनेक वेळेला लोकांना भुलवता, फसवता, आपलंसं करता येऊ शकतं याविषयी माझ्या मनात तरी शंका आहे. म्हणजे मागच्या निवडणुकीमध्ये साहेब पावसात भिजले आणि पावसात भिजलेला सह्याद्री म्हणून जो काही प्र प्रचार केला गेला, अगदी पुस्तकं काढल्या गेली, त्या पुस्तकावर सुद्धा मुखपृष्ठ साहेबांचंच, म्हणजे इतक्या फास्ट सगळ्या कृती होत गेल्या की मतदानापर्यंत साहेबांचा फोटो हा एव्हाना लोकांच्या स्क्रीन सेवरवर झळकू लागलेला होता. आणि पावसात भिजलेल्या साहेबांच्याकडे बघून लोकांनी मतदान केलं असंही त्यावेळेला वाटू लागलं.
आता या पावसात भिजलेल्या सह्याद्रीनी महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा बदलली, तशी अनवाणी पायाच्या सह्याद्रीनी आता पुन्हा एकदा दिशा बदलण्यासाठी सज्ज झालेल्या आहेत, असंच काही सांगण्याचा हा प्रकार होता. म्हणजे माध्यमांच्या माणसाला अनवाणी पाय आणि पायाच्या पट्ट्या दाखवायला ठेवलेलंच असतं की काय, आणि अशा माध्यमवीरांच्याकडून या पट्ट्या दाखवून साहेबांचं कौतुक घडवून आणलं जातं की काय, असा माझ्या मनात तरी प्रश्न निर्माण होतो. पण प्रत्येक वेळी हे असेच घडेल असं नाही. म्हणजे मागच्या वेळेस सुद्धा विधान भवनाच्या समोर किंवा Pune मध्ये जे काही आंदोलन पावसात भिजत झाली त्यात सुप्रियाताई सुळे, Sharad Pawar किंवा अन्य सगळी माणसं पावसात भिजत बसलेली होती आणि या भिजत बसलेल्या माणसांना पुन्हा एकदा पावसात भिजवून लोकांना आपल्याकडं आकृष्ट करण्याचा प्रयत्न झाला. तसं आता पायाला पट्टी बांधून लोकांच्या सहानुभूती घेण्याचा प्रयत्न होतोय. म्हणून म्हणतोय साहेब, तुमच्या पायावर पट्टी असेल, नक्कीच असेल, त्या पट्टीविषयी आमच्या मनातही सहानुभूतीची भावना आहे, पण सामान्य माणसाच्या डोळ्यावर मात्र ती पट्टी बांधलेली नाही एवढं लक्षात ठेवा. अहो किती बदल आहेत बघा. म्हणजे साहेबांनी आतापर्यंत विचार मांडलाय तो केवळ आणि केवळ शाहू फुले आंबेडकरांचा. शाहू फुले आंबेडकर, शाहू फुले आंबेडकर. अचानक साहेबांच्या मनामध्ये छत्रपती शिवरायांच्या विषयीचं प्रेम जागं होतं आणि हे प्रेम मागच्या काही दिवसात जागं झालेलं आहे. साहेबांनी रायगडावर जाऊन चाळीस वर्षानंतर आल्याची खूणही केली होती. म्हणजे साहेबांना रायगडावर जायला, रायगडावर शिवरायांचे दर्शन घ्यायला चाळीस वर्ष लागली होती. पन्नास वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत चाळीस वर्ष शिवरायांच्या राजधानीत जाण्याचा मोह सुद्धा साहेबांना कधी होऊ नये, इच्छा होऊ नये, यातच सगळं काही आलं. म्हणून सांगतो, आमच्या पायावर डोळ्यावर पट्टी बांधलेली नाहीये. साहेबांच्या बदलत्या धोरणांच्याकडं हे सगळं घडतंय साहेबांच्या धोरणामुळं, साहेबांच्या वेगवेगळ्या धोरणांमुळं घडतंय. साहेबांची धोरणंही आम्हाला उत्तम पद्धतीनं ठाऊक आहेत. एकीकडं रामदासांचा आणि शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं उद्घाटन करणारे साहेब असतात, एकीकडं सावरकरांचं कौतुक करणारे साहेब असतात, एकीकडं पुरंदरेंना पुरस्कार देणारे साहेब असतात, डिलीट प्रदान करणारे साहेब असतात, आणि तेच साहेब सत्ता प्राप्तीची वेळ आली की या सगळ्यांना लाथ मारून साहेब त्यांचे विचार चुकीचे आहेत सांगू शकतात. साहेब शाहू फुले आंबेडकरांची विचारधारा सोबत घेऊ शकतात आणि साहेब छत्रपती शिवरायांना जाणता राजा म्हणण्याची गरज नाही असंही म्हणू शकतात. साहेब चाळीस वर्ष रायगडावर जात नाहीत आणि त्या साहेबांना आता शिवरायांचं महत्व वाटायला लागतं, त्याच्यासाठी आंदोलन करायला लागतं. मी एक ट्विट आणि त्या ट्विटवर टाकलेलं पोस्टर तुम्हाला दाखवतोय. या पोस्टरवरती छत्रपती शिवरायांचा फोटो तर आहेच आहे, पण त्यासोबत सरकारला जोडे मारो आंदोलन करा म्हणताना शिवरायांच्या बाजूलाच चपलेचा फोटो दाखवलाय.
म्हणजे सरकारचा दुस्वास करताना, सरकारवर टीका करताना, सरकारी माणसांना टार्गेट करताना छत्रपती शिवरायांचा आपण अपमान करतो आहोत ह्याचं सुद्धा भान राहत नाही. म्हणजे शिवरायांचा वापर राजकारणासाठी पर्यंत इथपर्यंत ठीक होतं, त्याला आपण मान्य केलं असतं, पण त्याच्या पलीकडे जाऊन शिवरायांचा वापर वापर ज्या ज्या फोटोवरती होतो आहे, ज्या पोस्टरवरती होतो आहे, तिथे चप्पल वापरून आपण शिवरायांचा अनादरच करतोय अशी साधीशी भावना या लोकांच्या मनामध्ये येऊ नये. शिवराय हा राजकारणाचा कधी भाग असू शकत नाहीत. शिवराय एका जातीचे, पंथाचे असू शकत नाहीत. शिवराय सकल महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत. आणि तरीही साहेब आपण या सगळ्या स्वरूपाची आंदोलनं करून तिथे नको नको ते वाक्य बोलायला लावताय. तिथे दंगल कशी भडकत नाही असं म्हणणाऱ्या माणसांना तुम्ही समर्थन देताय. साहेब, अशा अनेक कितीतरी कृती आहेत ज्यातून शिवरायांचा अपमान झाला आहे हे आम्हाला स्पष्टपणे सांगता येऊ शकेल. पण साहेब, तुम्ही पायावर पट्टी बांधली असेल, महाराष्ट्रानं डोळ्यावर पट्टी बांधलेली नाही आहे, एवढंच मला या निमित्ताने सांगायचं आहे. नमस्कार.